नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. मागच्या वेळी आपण कीर्तनकार श्री रामनाथ बुवा अय्यर यांच्या लेखाच्या त्या अभिवाचनाचा एक भाग पाहिला. आजच्या या दुसऱ्या आणि अंतिम भागात आपण त्या लेखाचा उर्वरित भाग बघत आहोत. मागच्या वेळेस कीर्तनात कौशल्यानं वापरले गेलेले किंवा जाणारे वृत्त, त्याचं गायन यासंबंधी हे बघत होतो. त्यात पुढील कीर्तनातील वृत्त गायन कसं असतं. कीर्तनी संगीतात संस्कृत व मराठीमधील वेगवेगळ्या प्रकारची वृत्त गायली जातात. त्यात अक्षरगणवृत्त, उदाहरणार्थ श्लोक, मात्रागणवृत्त, हे उदाहरणार्थ दिंडी, कामदा, चामर, केशवकरणी, छंदवृत्त, अभंग, ओवी, जात्यावरच्या ओव्या यासारख्या वृत्तांचा समावेश असतो. या वृत्तांचं व्याकरणातील नियम कीर्तनकाराला माहीत असणं आवश्यक आहेच, परंतु रसनिर्मितीसाठी, कथानकाची जडणघडण आणि गती राखण्यासाठी या वृत्तांचा वापर करायचा असतो. कथानकातील जडणघडणीतील वृत्तगायनाचं स्थान काय, तर पूर्वरंग संपल्यानंतर भजन करून आख्यानाला सुरुवात करताना कथानकाच्या वातावरणात श्रोत्यांची मनं घेऊन जाण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या वृत्तांचा निश्चित चांगला उपयोग होतो. पुराण काळातील कथानक सुरू करताना श्लोक, आर्या, साकी, दिंडी या वृत्तांना त्या काळातील वर्णन सांगितले गेल्यास त्या काळातील कथानकाचं वातावरण एकदम तयार होतं. ऐतिहासिक मध्ययुगातील आख्यानाची सुरुवात संग्रामगीतं, पोवाडा इत्यादी वृत्तप्रकारानं झालं असल्यास त्या काळातील कथेला पूरक असं वातावरण तयार होतं. संतचरित्र किंवा आधुनिक चरित्र सांगताना पारंपरिक वृत्त किंवा पदही वापरता येतात. नवीन सुगम संगीताची चाल असलेली पदं, भजनं, गायनानं सुरुवात झालेली अशी आख्यानं श्रोत्याच्या मनोवृत्तींना कथावस्तूंची एकदम समरस करते. कीर्तनातील प्रसंगाची सांगड घालण्यासाठी सुद्धा वृत्तगायनाचा चांगला उपयोग होतो. दोन प्रसंग एकमेकांना जोडण्यासाठी ओवी, दिंडी यासारख्या वृत्तांच्या वापरानं प्रसंगाचा सांधा पक्का करता येतो. कीर्तनातील साथसंगीतचे वाद्य जी असतात, स्वरवाद्य, हार्मोनियम, व्हायोलिन, तानपुरा, सतार नंतर तालवाद्य, तबला आणि पखवाज. तेव्हा कीर्तनकाराला संगीताचं ज्ञान आवश्यक आहे. ते का आवश्यक आहे? गीतम वाद्यम तथा नृत्यसंगीतम, कीर्तनात हे तिन्ही आहे. म्हणजे संगीत कोणालाही तन्मय करतं, म्हणून कीर्तनातील विषय संगीताच्या मदतीनं, आधारानं संगीत सांगितल्यास जास्त परिणाम साधतात. वेदांताचा विषय संगीतातून सांगितलं तर गोड वाटतं. संगीतामुळे विषयाचा संक्षेप होतो. बांधीरूप बोलून जे सांगण्यात वेळ जास्त लागू शकतो, ते सांगणं दोन ओळींच्या गाण्यामध्ये नेमकं पोचतं. कीर्तनाच्या आख्यानातील पात्रांचा संवाद उठावदार आणि भरीव करणं हे संगीतातील शक्य होतं. उदाहरणार्थ, मी तृप्त नको मज, ते वातावरण निर्मिती. कथा सांगताना वृत्तांचा वापर, कथानकात निर्माण होणारी समस्या, कथेतील नायकानं किंवा नायिकेनं समस्येची दिलेली झुंज, समस्या निर्माण होणे, तिची उकल किंवा समस्या सुटणे हा कथानकाचा आत्मा आहे. समस्यांशिवाय कथानक नाहीच. भक्ताच्या जीवनातील दारिद्र्य म्हणजे भगवंताने पाहिलेली परीक्षा. भक्तांची तळमळ कोणासाठी जास्त आहे? प्रपंचासाठी, जेवणासाठी. पौराणिक व संत चरित्रातील भगवंताची पाहिलेली परीक्षा, त्या समस्येची उकल ईश्वर कृपेच्या रूपात दाखवणं, इथं व्याख्यान संपतं. ज्या मूल्यांच्या सहाय्यानं समस्या सुटली ते मूल्य म्हणजे पूर्वरंगाचं मूळपट शेवट भैरवीने करावा अशी पद्धत आहे. ते कीर्तनातील तालवाद्य होते. कोणत्याही ज्ञानयज्ञाचा प्रारंभ हा मंगलाचरानं करावा असा शिष्ट संप्रदाय. हा ज्ञानयज्ञ प्रवचनरूप, कीर्तनरूप, भजनरूप यापैकी कोणताही असो, त्याचा प्रारंभ मंगलाचरणानं करतात. उदाहरणार्थ शुभचिंतनपर श्लोक अभंग गाऊन करतात. स्वस्तिश्री ओम मंगल अशा शब्दांनी मंगलाचरणाचा प्रारंभ होतो. नारदीय कीर्तनाचा मंगलाचरण काही श्लोक, काही जय जयकार अशी काही पदं गाऊन केलं जातं. मंगलाचरण केल्यानं काय साध्य आणि न केल्यास काय साध्य किंवा काय बाधते, तर असा प्रश्न सहज उद्भवतो. तर कीर्तनात वक्ता आणि श्रोता यांची चित्तवृत्ती एकाग्र होण्यास मदत होते. चित्ताची बैठक कीर्तनास अनुकूल होते.
धार्मिक आध्यात्मिक असं परिसराचं वातावरण बनतं. श्रोत्यांच्या अंतःकरणात श्रद्धा, भक्ती, वैराग्य, उदात्त भावना जाग्या होतात आणि त्यामुळे मन कीर्तनात एकाग्र होतं. वातावरणातील प्रसन्नता वाढते, श्रोता आणि वक्ता प्रसन्न होतात. तमोगुण, रजगुण यांना पायबंद लागतो, सत्वगुण वृद्धीस लागतो. त्यामुळे वक्त्यानं केलेलं निरूपण यथार्थपणे श्रोत्यांना कळतं आणि अवघड जात नाही. वक्त्यालाही विवरण करण्यात अडचण येत नाही. वक्त्याचा गळा मोकळा होतो. पुढील प्रतिसाद गायन प्रभावी आवाजानं करू शकतो. भगवंताचा जय जयकार, गणपती, सरस्वती, सद्गुरू, स्वतःची इष्टदेवता, कुलदेवता, ज्या ठिकाणी कीर्तन सुरू असेल तेथील देवता, स्थानदेवता, जो उत्सव असेल ती उत्सवमूर्ती, कीर्तनाचं आपले गुरु, या सर्वांचा प्रसंगाप्रमाणे कमी अधिक देवांचं स्मरण, प्रार्थना इत्यादी करून कीर्तनातील मंगलाचरणास प्रारंभ करावा. यानंतर ज्या सांप्रदायिक पारंपरिकानुसार आपण कीर्तन करीत असू त्या परंपरेनुसार अन्य पद, अभंग इत्यादीचं गायन करावं. त्यासाठी मंगलसूचक राग आणि घनगंभीर गोड उठावदार अशी चाल निवडावी, म्हणजे श्रोता व वक्ता यांच्या हृदयात भक्ती जागृत होईल आणि वातावरण भरून जाईल. आपण मंगलाचरण करतो आहोत, हा स्वतंत्र गायनाचा कार्यक्रम नाही हे मात्र ध्यानात ठेवावं. सीमित वेळेतच मंगलाचरण आटपावं, नाहीतर ते नमनाला घडाभर तेल असंच होईल. वादनाची एक पद्धत असते. कीर्तनातील तबलावादन हे भारदस्त पाहिजे. कीर्तनकाराचं बोलणं चाललेलं असताना केवळ ताल वाजला पाहिजे किंवा कीर्तनकारानं लयकारी दाखवल्यास तुकडे मुखडे वाजवले पाहिजेत. कीर्तनकारांना अवसर दिल्यास तबलजीनं आपलं कौशल्य दाखवावं. विविध तालांच्या तोडी अत्यंत म्हणजे ठसक्यात आणि रेखीवपणे तोडल्या पाहिजेत. झांज हे वाद्य देखील वापरलं जातं. हे तालवाद्य कीर्तनकाराच्या गाण्याच्या स्वरात किंवा धैवतात झांज लावून केलेली असली पाहिजे. विविध तालांचे ठोके झांजेवर एका लयीत वाजले पाहिजेत. विविधता यांच्या तोंडी झांजेवर व्यवस्थित वाजल्या पाहिजेत. हे कीर्तनात नादब्रह्म निर्माण करणारं वाद्य आहे. त्यामुळे केवळ झांजेवर देखील कीर्तन करता येते. हे कीर्तनाचं अंगभूत वाद्य आहे. चिपळी असते.
हे लाकडी तालवाद्य आहे. सर्व तालवाद्यांचे ठोके चिपळीवर वाजवता येतात. रक्तचंदनाच्या चिपा आणि चकत्या काशाच्या किंवा पितळेच्या किंवा स्टीलच्याही असू शकतात. त्याबरोबर व्हायोलिन उपयोगात आणलं जातं. व्हायोलिन हे जे वाद्य आहे यामुळे स्वर भरणा होतो. याला पूर्ण वाद्य म्हटलं जातं आणि प्रयोगातूनच याचं तंत्र काय ते शिकावं लागतं. तेव्हा अशा तऱ्हेनं कीर्तनामध्ये अनेकविध वाद्यांचे जे उपयोग केलेले आणि करत असताना आपण बघतो, त्याचा हा उपयोग आपल्याला लक्षात येईल. तेव्हा एकंदरीत शास्त्रीय संगीत आणि कीर्तन संगीत याच्यातील फरक या लेखाद्वारे आपल्या लक्षात आला असेल. लेख आवडला असल्यास कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा आणि ज्ञानवृद्धीसाठी इतरांना देखील पाठवा. धन्यवाद.